नमस्कार, कसे आहेत? बरे आहेत का? हे बघा, मग शंभूला लय आळवडीची भाजी खाऊशी झाली होती, तर खात जावा, चांगली असते शरीराला असं बोलता नाही का. तर बाजरीची भाकर, मिरचीचा ठेचा पिवला त्या दिवशी बरं पण वाटत नव्हतं. पिऊ बोलती, मम्मी कर ना गं मिरची, मग तोंडाला चव येईल. केली मिरची ठेस, मिरचीचा ठेचा केलता, बाजरीची भाकर, आळवडीची भाजी, असं काही जेवण केलं तर त्या दिवशी आम्ही. कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ बघत जावा, चांगल्या कमेंट करत जा, कोण नाही का वाईट कमेंट नका करत जाऊ. सपोर्ट करत जा आमच्या व्हिडिओला. कामावरून आले, बोलले चला काहीतरी बसल्या बसल्या चला बोलले एडिटिंग करून टाकावा. वेळच नाही भेटत नाही का, कामाला जायचं. मग हे शॉर्ट व्हिडिओ कसं बनवून ठेवते आणि मग टाकून देते जसा वेळ भेटेल तसं, असं करते. आमचे व्हिडिओ कुठून बघता, गाव सांगा तुमचं, गावाचं नाव आम्हाला पण कळू द्या. माझे व्हिडिओ कुठपर्यंत कुठं कुठं बघताय तुम्ही.
वारवराची बाई घुमत राहते, झकास झालती आणि चटणीचा शेका पण एकच नंबर.
हो का?
मग मी तुला मी तुला मी तुला
एकच नंबर. तरी आळवडीची पानं वळून ना, खरं सांगते, इडलीच्या भांड्यात पाणी घ्यायचं आणि त्याच्यावर आधी एक भांडं ठेवायचं, त्याच्यानंतर दुसरं ठेवायचं, त्याच्यावरती हे ठेवायचं. ते कसं चाळणीत वेळ पण भरपूर जातो, गॅस पण वाया जातो. हे बरं आहे आपलं झटपट, टेन्शन नाही, गॅस पण कमी लागतो
आणि कमी गॅसमध्ये तळलेले आणि म्हणून.
आणि राहिला विषय तो दलित नवरा फोन करून शिव्या देतो, बोलतो पोरं मोठे झाले, सांभाळ सांभाळ, तू आता चांगलं सांभाळ, पोरं मोठे झाले का ते माझ्याकडेच येणार आहे. अरे तू गांजा दारू पिऊ नको, म्हणजे येतील ते तुझ्याकडं. चांगला राह, जगला तर येतीलच. जग माझं एवढंच म्हणणं आहे, गांजा दारू गांजा दारू सोडली तर जगशील नाही का. तुला वाटते ना तुझे पोरं तुझ्या जवळ यावा, का नाही येणार, येतील ना. तू चांगला राहिला तर, सुधारलं तर ते आ मोठे झाले हो काय आताच येतील, पण तू सुधार अगोदर. हां, बोलताना नाही का असं शिव्या देतो, फोन करतो, मग बोलायचं तर नीट बोल ना. कोणाला असं नाही का, म्हणजे कोणाला वाटत नाही घर सोडायला, पण आता तू भाग तू भाग पाडले घर सोडायला.
बाहेरचे लोक काय गाव घरात बघायला येते नाही का, तू मला तुझ्यापासून काय त्रास होता का काय नाही का. तर मग मनाला माहीत मी किती त्रास काढत होतो आला ते. हां, उद्या मी जर मेले असते तर माझ्या लेकरांचे जे माझे हाल तेच माझ्या लेकरांना हाल दिवस. त्यापेक्षा मी राहते ना तुला सोडून मस्त. मी नाही, मला नाही काही टेन्शन वाटत. आणि असं म्हणणं आहे नाही का, मला नाही काय वाटत तर तुला कशाला, तू कायला मला फोन करून शिवाय देतो, असं माझं म्हणणं आहे.
माझे बाबा इकडे.
येऊ नको ना. आणि हे बघा ते ना आळवडीची भाजी ना थंड झाल्याच्या नंतरच कापा.
तू इथं होते.
कसं पिवल्या शंभूला लय घाई होती, मम्मी दे दे दे, त्यांना भूक लागली होती. त्याच्यानंतर मी पटकन कसं गरमागरम कापायला घेत हे चकल्या करायला घेतल्या, पण लय गरम वाटत होतं, हाताला चटके पण बसत होते असं. तर भाजी नक्की करून खा, चांगली असती आळवडीची पानांची भाजी. आणि इतकंच काय सांगायचं आहे, वाईट कमेंट करू नका. तुम्हाला पण म्हणजे नाही का मला फेसबुकला असे दलिंदरांना त्यांना काय माहिती नाही, ते कुत्र्यासारखे भुकातात, तर भुकू नका कुत्र्यांना, तुम्हाला माहीत नाही, माझं माझ्याच मनाला माहिती. तुम्हाला पण आया बहिणी आहे. आणि जे बिचारे चांगले कमेंट करते ना त्यांच्यासाठी धन्यवाद. तुम्हाला पण मुलगी असेल, आई असेल, बहीण असेल तर चुकून पण अशा वाईट कमेंट करू नका. का नवऱ्याकडं राहत का नाही, अरे कुत्र्यांनो तुम्हाला काय माहीत माझा प्रॉब्लेम मला.
तर.
तेव्हा करता आलं तर चांगलं कमेंट करा, नाहीतर करू नका. मला इतकं काय एवढंच बोलायचं होतं. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. राहिला विषय माझा दलिंदर नवऱ्याचा, मी आज पण त्याची सुधारायची वाट बघते. सुधारला तर चांगलाच आहे, नाही सुधारला मी काय त्याला, नाही सुधारला तर आता काय मी काय बोलू शकत नाही. पण सुधारला तर चांगलाच, जाऊ सुधरू. मला त्याचं वाटतं त्याच्या लेकरांसाठी त्याने हाताने करायला घेतलंय, तमाशा करतो, मला काय नकोशी का तो. तर कमेंट करताना कोणी का असं ना विचार करून करा. तुम्हाला आई आहे, बहीण आहे, मुलगी असणार आहे, तर असं नका कोणा काय वेळ येईल तुमच्यावर पण वेळ येईल नाही सांगून येत नाही कोणावर. आणि कसं आहे ना, ज्या ज्याला आई बाप नाही ना त्याच्यावर लवकर नाही का असे हे कोणी का असं ना लवकर त्याच्याकडं बोट उचललं जातं. आणि ज्याला आई बापा आहे ना त्यांनी काय पण किती पण मोठे कान करू द्या त्याच्या गोष्टी.
त्यांची कसं आहे ना, त्यांची चुकी दिसत नाही आणि ज्याला आई बापा नाही त्यांच्यावर लवकर बोट उचलतात.